नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शरीर सुदृढ आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी प्रत्येकांना व्यायामाची गरज आहे. मात्र स्पर्धेच्या युगामध्ये बहुतांश नागरिक व्यायामापासून दूर जात आहे. परिणामी आरोग्याच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र तरुण पिढी व्यायामाकडे आकर्षित व्हावी याकरिता धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगरातील ग्रामस्थांनी व साईनाथ विजय व्यायामशाळेतील व्यायामप्रेमींनी भाजपाचे नवनिर्वाचित धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्याकडे व्यायाम साहित्याची मागणी केली होती. त्या मागणीची दखल घेत आमदार राम भदाणे यांनी आपल्या स्वखर्चातून या व्यायामशाळेसाठी साहित्य उपलब्ध करून दिले आहे. व्यायामशाळेतील भगवान श्री हनुमान व जिम साहित्याचे पूजन करून अभिवादन करून आमदार राम भदाणे यांचे आभार मानण्यात आले.
आज बाळापूर गावात भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, महायु महायुतीचे उमेदवार माननीय श्री राम भदाणे साहेब यांनी स्वखर्चाने व्यायामशाळेसाठी मशनी उपलब्ध करून दिल्या, त्यांच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आभार आहेत.
आज बाळापूर येथे साईनाथ विजय व्यायामशाळा व नवयुक्त नवयुक्त मित्रमंडळ यांना जी मागणी होती ती मागणी, साहित्याची मागणी वारंवार सदर करत असताना रामदादा भदाणे यांनी त्या मागणी मागणीची मागणी पूर्ण करून आज आमच्या व्यायामशाळेला स्वखर्चाने साहित्य दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.